मांदेश सम्राट न्यूज चॅनल मध्ये आपले स्वागत आहे चॅनल पहिल्यांदा पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि आपल्या भागातील बातम्या आणि घडामोडी काही क्षणात जाणून घ्या विशेष करून या गावातून आलेले सर्व

विचारलं की आपण जागा बदलायची का गाव हे आपण जागा बदलायची का त्यांनी सांगितलं की आपण सर्व सोय केलेली एवढ्या मोठ्या उत्साहामध्ये आपण स्वागत केलं आल्यानंतर मला विशेष करून आनंद झाला नंदाबाई राजाराम सावंत अंदाज पैसा होता वयवलचं मला वाटतं वयवर्च असेल त्या अजिंच किंवा त्याच्यापेक्षा त्या हातात ताट घेऊन अंधारा मध्ये उभे होत कि अमाची गाडी कुठं आहे आणि नातूला थांबून त्याचा अक्षर करायचं त्या बहुजन वर्गाचे ठाम सारण तुम्हाला सांगायचं आहे स्वर्गीय आबासाहेबांनी तालुक या तालुक्यात राजकारण आणि समाजकारण करत असताना सर्व साधी धर्माला सोबत घेऊन गोरगरीबर गरीब वर्गाला सोबत घेऊन समाजकारण केलं त्या पातळीनं आबासाहेबांना या तालुक्यात येते निर्माण समान द्या या गावातल्या जनतेने मानसन्मान येतोय औषध करण्यासाठी थांबल्या होत्या हा बाबासाहेबांचा विचार आहे आबासाहेबांचा संस्कार आहे देता सांगितलं मागच्या तीन चार महिन्यामध्ये या भालिकामध्ये काही मंडळींकडून म्हणून विकासाच्या वर्गाना केला जात काही मंडळी मागच्या पन्नास वर्षामध्ये आपल्या देवला या भोगाचा विकास झाला नाही कोणवाडी म्हणजे मी उदाहरण सांगितलं होतं आज एक उदाहरण सांगणार आहे उदरवाडीच्या झाली आहे बाबाजी वाडी म्हणून एक गाव आहे पंधराशे लोकसंख्येच गाव आहे च्या आसपास मतदारसंख्या आणि मागच्या काही दिवसांमध्ये त्या गावामध्ये विविध क्षेत्रातल्या उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या अधिकारी वर्गांचा आणि विद्यार्थ्यांचा सत्काराचा कार्यक्रम होता त्या कार्यक्रमाच्या निमित्ताने गेल्यानंतर मी माहिती घेतली त्या पंधराशेच्या लोकसंख्येच्या गावामध्ये

मध्ये एवढी जर शिकलेली मुलं असतील एवढे शिकलेले अधिकारी असतील तर मला सांगा कि हा विकास झालेला विकास आहे आजी काही शिकेली इथल्या आपल्या लोलेवली गावातल्या शैन्य जमिनीचा भाव काय या ठिकाणी मला सांगितलं आसपासच्या गावामध्ये आणि आपल्या गावामध्ये एकरी पंचवीस तीस पस्तीस लाखाला एकर एक जातोय आसपासच्या तालुक्यात किरण भाऊ तोच व्यवसाय तो करतात त्याला मी विचारलं आसपासच्या ता, तालुक्यात काय भाव आहे तर जवळजवळ आठ दहा बारा लाख रुपये एकरी भाव आहे हा ही जी तफावत आहे ही स्वर्गीय आवाजांचा विकास आहे आम्हाला विकास काय असतो हे सांगायला लावू नका आमच्या तालुक्यामध्ये कुठलाही शेतकरी पक्षाचा कार्यकर्ता दोन नंबरचा व्यवसाय करून गाडी बंगला किंवा इतर गोष्टी मिळवणार नाही इतर वाम मार्गाला एखाद्या गावात करून चुकीच्या मार्गाला लावणारा आमचा पक्ष आहे निश्चितपणे बऱ्याचशा या तालुक्यामध्ये आता भाषण करता असताना बऱ्याचशा वक्त्याने सांगितलं टीका केल्या बऱ्याचशा वेळा माझी हा जोडून तुम्हाला विनंती आहे अजिबात काहीच गरज नाही जे कोणी पक्ष जोडून गेलेले आहेत बऱ्याचशा त्यांच्याही बिड्यापिढ्यानी आपल्या पक्षाचं काम केलंय बाळासाहेबांना सहकार्य केलंय आपण विसरायचं नाही पण वाईट एवढच वाटलं हे माहिती घेतली संगम साहेबांचा अकरा तारखेला आपण निषेध व्यक्त केला तुमच्या सर्वांच्या आग्रह तो आपण समोर निषेध व्यक्त केला त्यांनी सांगितलं कि आबासाहेब आमचं दैवत आहे दहा तारखेच्या कार्यक्रमामध्ये अकरा तारखेचा निषेध कार्यक्रम समोर चालू असताना एक आडिसला त्याच ग्रुप मधल्या एका व्यक्तीच्या स्टेटसला मी एक पोस्ट पाहिली दे की त्यांनी आपल्याच करून सहकार्याचा पक्षामध्ये प्रवेश करून घेतला त्यांनी ती थी पोस्ट ठेवली होती खरंच जर आबासाहेबांना दैवत मानत असता तर निदान एक दिवस तरी तुम्ही थांबला असता था। आम्ही निषेध करत असताना ज्याच्याकडून ते चुकीचं कृत्य घडलं तुम्ही सामील व्हायला हवा होता या पद्धतीने जे काही सोडून गेलेले त्यांच्याकडे लक्ष द्यायची काही गरज नाही त्यांच्यावर टीका करायची गरज नाही आज जरी काही कारणास्तव ते सोडून गेले असतील कधी कधी मला वाटतं मी एकटा असताना विचार करतो